एकीकडे प्रशासन प्रत्येकाच्या दारात जाऊन जनतेच्या समस्या सोडवत आहे, जनता सुखी आहे ना याची खात्री करून घेत आहे, तर दुसरीकडे गेली 4 वर्ष प्रशासकीय यंत्रणांचे उंबरठे झिजवणाऱ्या एका कुटुंबाच्या दारी एकही यंत्रणा जात नसल्याचं चित्र कोरगावातून समोर आलंय. या गावातील माईण भागात राहणाऱ्या वेंझी कुटुंबाला कसलाच आधार नाहीये.
आसतले आज यो फाल्यां यो करून 1.5 लाख दिता म्हणटा, 1.5 लाखाच्या आशेक आमी सगळ्याक भोंवता मताच्या टायम.
आई आता गेली खरी म्हाका कोण बघतलो फाटलं हजार ना. भर बघ लगीन केला की मग माझ्याकडे होता. आज माझी लक्ष्मी दारार उभी आंबोळ्याची घ्यायला झाल्या लक्ष्मी कला होती बघ आत्ता घेऊन हाती.
त्यामुळं त्यांचं मोडकळीस आलेलं जुनं घर सरकारी दुरुस्ती योजनेतून दुरुस्त करून द्यावं अशी मागणी त्यांनी स्थानिक पंचायत आणि मामलेदार यांच्या कार्यालयाकडे केली होती. पण 4 वर्षांपासून त्यांची फाईल धूळ खात पडली आहे. या संदर्भात 70 वर्षांच्या चंद्रावती वेंझी यांनी खंत व्यक्त केली. त्यांच्या 2 मुली मंगल आणि उषा यांनी देखील नाराजी व्यक्त केली. दरम्यान या प्रकाराची गंभीर दखल मानवाधिकार आयोगाने घेतली असून प्रशासकीय यंत्रणांना त्यांनी नोटीस बजावली आहे.
मंगल तुकाराम वेंजी.
हे आमच्या घरात
माझा घर मरंग पाला आमचा आजार म्हाका कोण आसना. आई आसा ती अशी माझी आई, मी आसा ते आसा. माझी आई आसा गेली खरी म्हाका कोण बघतलो फाटलं हजार ना. भर बघ लगीन केला की मग माझ्याकडे होता. तिची आता 2 ऑपरेशन जाली. मन म्हणून अशें जाता, मन जाल्यार आसता, मन आसता. मजा झालं मजा झालं. मग त्यांनी सांगलं का ना पंचायती कर म्हणून सांगलं. कोणाचं इल्लं मत घेवन म्हाका दाखोवंक तांकां मी दाखयला. तेन्ना म्हाका सांगला पंचांनी हातान कळ म्हणून सांगला. पंचायती आतां कशें मोडलें काय माझा कोण लग्न ना त्या मी दिसतो बील भरून गेलें माझा हात पावना हारशान जावया बितून. हां त्या घेवन ताका 4000 म्हाका तिचो तेतून नाही माझा घर जाताला. हं
पोटाक खातले आनी घर काय बांदतले काय?
तो पोटाक काय खातलो शिळे आसा तो म्हाजो एका हजाराचो. म्हाका नाही काठी नको काठी आणतले म्हाका ह्या ताकद ना. सिलिंडर खंयचे पयलीं म्हाका तूं दितय 2000 तूं का बरा म्हाका खातय. सिलिंडर आसा तो म्हाजो 1000.
येवन वचून येवन वचून आमी कितके हांव सुद्दां सीक आसा. हे घरा ते म्हाजें घर म्हाजें घर करता. घराक लागून कितले पाशेस काडल्यान हांगा वच थंय वच. हांव सीक मनीस तशेंच भोंवता तेन्ना गायेक लागून आनी कितली परिस्थिती म्हाजी बिगडिल्ल्या.
भरपूर परिस्थिती म्हणजे बिघडल्या, कोण कानार घेयना. वचोन वचोन येता, पेडणे येता, पणजे येता, म्हाज्या घरा येता. म्हाजो घोव आसा तोय बी बेकार आसा. हे पळय 4 दीस जाले कामाक वयता हॉटेलाक कोणाच्या च्यावतूंक. कितले जाल्यार हांव बेकार, तांकां पळोवपी कोण ना. 2-2 हजार तांकां मेळटा. 2-2 हजारान ते कितें जाता? तेंचे चायक आनी उदकाकूच तेंचें जायना. लायट बील आसा, नळ बील आसा, घरान सिलिंडर आसा, सगळें आसा. ते 4 हजारांचे दोगांचें कितें जाता भितर? आमी खंय म्हणून नाचतले? म्हाजे पळयतले, तेंचे पळयतले, कोणाचे? हांव शीक मनीस, खंय म्हणून एकटें नाचतलें हांव? आं, कितले फावटी गेले पेडण्याला, कोण कानार घेना. आज करतात, फाल्यां करतात म्हणटात. आज यो फाल्यां यो, परत गेले म्हणटा आज ना तुजें फाल्यां फाल्यां करता म्हणटा.
गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.